माऊली आबा सोशल फाउंडेशन आणि त्यांच्या महिला बचत गटासोबत जवळपास मी चार ते पाच वर्ष झाली जोडले गेलेली आहे. त्या मा त्यांच्या माध्यमातून त्यांनी बरेचसे कार्यक्रम केलेले आहेत. त्यातला एक म्हणजे नव नवरात्र उत्सव, जो सगळ्यात मोठा उत्सव मला वाटतं सेलिब्रेट केला जातो. आणि नवरात्र हा देवीचा उत्सव आहे आणि प्रत्येक स्त्री ही देवी असते, म्हणजे देवी स्वरूपच असते. तर त्या स्त्री शक्तीचा जागर करण्याचा हा उत्सव असतो. आणि आपल्या प्रत्येक स्त्रीमधला प्रत्येक स्त्रीमधली ती शक्ती ओळखून आबांनी त्यांच्यासाठी काहीतरी करणं ही खूप मोठी गोष्ट आहे खरं तर. कारण त्यानिमित्ताने महिलांना एकत्र येता येतं, आपले जे छंद आहेत ते जोपासता येतात, आपली आवड निवड जपता येते, एकत्र येऊन एकमेकांसोबत टाईम स्पेंड करता येतो. मला असं वाटतं की wagholiमध्ये याआधी कधीच असे कार्यक्रम झाले नाही आहेत आणि या निमित्ताने बऱ्याचशा महिला आपण पाहतो की आपण यावर्षी पण पाहिलं असेल की खूप साऱ्या ज्या महिला आहेत त्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि चांगले चांगले बक्षिसं मिळवलेत. आणि आबांनी बरेचसे असे म्हणजे आपल्या समाजातील बरेचसे वयोगट आहेत की त्यांच्यासाठी खूप चांगलं चांगलं काम केलं आहे त्यांनी आणि तेही कुठलाही स्वार्थ नसताना निस्वार्थीपणे त्यांनी ते काम केलेलं आहे. आपल्या समाजाला अशाच एका व्यक्तीची गरज आहे. जर पदावर नसताना आज आबा आपल्यासाठी एवढे काही गोष्टी करू शकतात, जर उद्या ते जर आमदार झाले तर मला नाही वाटत की wagholiत कुठली समस्या राहील. आणि आम्ही भावी आमदार म्हणून नाही तर आबांना आमदार म्हणूनच आत्ताही पाहतो. तर त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून आणि आमच्या सगळ्या वाघोलीकरांकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.